आज पुन्हा एकदा मी माझ्या खोलीचं दार बंद करून खूप रडत होते. माझ्या रडण्याचा आवाज बाहेरपर्यंत जात होता. आई माझ्या रडण्याचा आवाज ऐकून माझ्या खोलीचा दरवाजा वाजवत होती. रीना बेटा, दरवाजा उघड आणि आमचं बोलणं ऐकायला तयार हो. मी आईचं बोलणं कसं ऐकणार होते, कारण की आई आणि दादा मिळून माझं लग्न माझ्यापेक्षा 10 वर्ष मोठ्या असणाऱ्या माणसासोबत करून देणार होते, जो आधीपासूनच विवाहित आणि 2 मुलांचा बाप होता. माझं आता वय तरी काय होतं? मी अजून 22 वर्षांची देखील झाले नव्हते की इतक्यात दादाला माझ्या लग्नाची इतकी घाई लागली होती. माझ्या वडिलांनंतर मी दादावर इतकं ओझं झाले होते का की ज्यामुळे त्याला लवकरात लवकर त्याच्या डोक्यावरचं हे ओझं खाली उतरवायचं होतं. मी आईला रडत रडत खूप वेळा समजावलं होतं, परंतु आई तर दादाचीच बाजू घेत होती की मुलगा खूप श्रीमंत आहे, तू तिथे खूप खुश राहशील. आईला ही गोष्ट अजिबात समजत नव्हती की श्रीमंती आणि गरिबी या तर येण्या जाणाऱ्या गोष्टी आहेत, पैसा कुणाजवळ टिकत नाही. आणि ही गोष्ट दादाला अजिबात समजत नव्हती. तो माणूस जो माझ्यापेक्षा वयाने 10 वर्षांनी मोठा होता, ज्याच्यासोबत माझा दादा माझं लग्न लावून देणार होता, तो माझ्या दादाचा खूप चांगला मित्र होता. त्याची बायको 3 वर्षांपूर्वी एका अपघातामध्ये मेली होती आणि तो त्याच्या लहान मुलांसाठी लग्न करू इच्छित होता. तो त्याच्या बायकोवर खूप प्रेम करत होता. त्याला दुसरं लग्न करण्याची काहीच हौस नव्हती. फक्त त्याला त्याच्या मुलांसाठी एक आया आणायची होती जी त्याच्या मुलांना सांभाळू शकेल. दादा आणि आई तर त्याच्या पैशाच्या लालसेमध्ये आले होते की कदाचित जर मी त्या माणसासोबत लग्न केलं तर सगळी संपत्ती मी माझ्या दादाला आणि आईला आणून देईन. परंतु मी अशी मुलगी अजिबातच नव्हते. माझ्यामध्ये पैशांची काहीच लालसा नव्हती, परंतु मला त्या माणसासोबत लग्न देखील करायचं नव्हतं, कारण की मी माझ्या कॉलेजमध्ये असणाऱ्या माझ्या मित्रावर म्हणजेच रोशनवर खूप जास्त प्रेम करत होते आणि त्याच्यासोबतच मला लग्न करायचं होतं. दादाला देखील रोशनबद्दल माहीत होतं, परंतु रोशन दादाला अजिबातच आवडत नव्हता. दादा जेव्हा कधी रोशनला लांबून पाहायचा तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरचा रंग उडून जायचा. रोशन मला नेहमी सांगायचा की तुझा दादा नेहमी मला असा पाहतो जणू काय तो आता माझा खूनच करणार आहे. दादा आणि आईला मी रोशनबद्दल सांगितलं होतं की मी लग्न करेन तर फक्त रोशनसोबतच करेन, परंतु दादा ही गोष्ट मान्य करायला अजिबातच तयार नव्हता. तो बोलायचा की मी तुझं लग्न माझ्या मित्रासोबतच करून देईन. आज पुन्हा एकदा दादा जेव्हा लग्नाबद्दल बोलू लागला तेव्हा मी दरवाजा बंद करून स्वतःला मारण्याचा प्रयत्न केला. आई माझ्या खोलीच्या दारापाशी येऊन मला हाक मारू लागली, जोरजोरात ओरडू लागली. ती इतक्या जोरजोरात ओरडत होती की तिच्या त्या आवाजामुळे आमच्या परिसरातील खूप साऱ्या बायका एकत्र झाल्या आणि तमाशा पाहू लागल्या.
मी माझा आणि आईचा अजून तमाशा बनवला नाही, त्यामुळेच दार उघडलं. आई त्याच वेळेला माझ्या खोलीत आली आणि मला एक जोरदार कानाखाली लगावली. मी आईला म्हणाले, आई तुला जितकं पाहिजे असेल तितकं तू मला मार, पण मी तुम्हा लोकांचं म्हणणं कधीच ऐकणार नाही. मी लग्न करेन तर फक्त रोशन सोबतच करेन. आईने माझा हट्ट आणि माझं ते वागणं पाहून हार मानली आणि मला म्हणाली, आज रात्री रोशनला बोलावून घे, शांतपणे लग्न कर आणि इथून निघून जा. मी अजून तुला या घरात सहन करू शकत नाही. तू जी माझी आणि तुझ्या दादाची इज्जत राखू शकत नाहीस, आमचं बोलणं ऐकू शकत नाहीस, तर तुझी आम्हाला काहीच गरज नाही. आज नंतर मी तुझ्यासोबतचे सगळे संबंध संपवून टाकते. मी तुझी आई नाही आणि नाही तू माझी मुलगी आहेस. माझ्या घरातून लग्न होऊन निघून जा आणि परत कधीही माझ्या दारापाशी येऊ नकोस. आईचं ते बोलणं ऐकून मला खूपच वाईट वाटत होतं की मुलींना देखील त्यांच्या स्वतःच्या आवडीने, स्वतःच्या पसंतीने लग्न करण्याचा अधिकार आहे. मग आई मला असं का बोलत होती? मी हाच विचार करून रोशनला बोलावलं की आज आई नाराज आहे, काही वेळानंतर ती स्वतःच यासाठी तयार होईल. फक्त एकदा माझं लग्न रोशनसोबत होऊ देत. आईने दादासोबत देखील याबाबत चर्चा केली तेव्हा दादाने देखील माझ्यासोबतचे सगळे संबंध संपवून टाकण्याचा निर्णय घेतला आणि बोलू लागला, लवकरात लवकर तुझ्या प्रियकराला बोलावून घे आणि आमच्या घरातून निघून जा. मी रोशनला फोन केला तेव्हा रोशन बोलू लागला की मी माझ्या घरातल्यांना मनवण्याचा प्रयत्न करत आहे. जसे माझे घरातले आपल्या लग्नासाठी तयार होतील मी लगेचच त्यांना घेऊन तुझ्या घरी येईन आणि मग आपण दोघे लग्न करू. या गोष्टीला 3-4 दिवस निघून गेले, परंतु रोशनच्या घरातले काही तयार झाले नाहीत. तिकडे माझ्या दादाने देखील त्याच्या मित्राला नकार दिला होता की माझी बहीण या लग्नासाठी तयार नाही, तू दुसरीकडे कुठेतरी मुलगी बघ. तेव्हा त्याने देखील दुसऱ्या ठिकाणी लग्न ठरवलं, परंतु रोशन अजून आला नव्हता. मला आता खूपच काळजी वाटत होती की माहीत नाही रोशन मला फसवणार तर नाही ना, किंवा लग्नासाठी नकार तर देणार नाही ना. जर रोशनने असं केलं तर मी माझ्या आईच्या आणि भावाच्या नजरेला नजर मिळवू शकणार नाही. मला माझ्या प्रेमावर पूर्ण विश्वास होता, परंतु तोच विश्वास आता मला तुटताना दिसत होता. 2 दिवसानंतर मी जेव्हा रोशनला फोन केला तेव्हा रोशनचा फोन बंद लागत होता. 3-4 वेळा फोन लावल्यानंतर जेव्हा त्याचा नंबर सारखा सारखा बंद लागत होता तेव्हा मला भीती वाटू लागली. मी माझ्या सगळ्या मित्रांना फोन करून रोशनबद्दल विचारलं. ज्यांना ज्यांना माझ्या आणि रोशनच्या प्रेमाबद्दल माहीत होतं त्या सर्वांना फोन केला, परंतु त्या कोणालाच रोशनबद्दल ठाऊक नव्हतं. रोशनने मला नेहमीच सांगितलं होतं की तू कधीही मला माझ्या घरच्या नंबरवर फोन करणार नाहीस, मग काहीही झालं तरी चालेल, कोणत्याही इमर्जन्सीमध्ये माझ्या घरच्या नंबरवर फोन करू नकोस. परंतु या वेळेला मी खूपच मजबूर झाले होते. मला आता रोशनच्या घरी फोन करावाच लागला. जसं मी रोशनच्या घरी फोन केला तेव्हा त्याच्या आईने फोन उचलला. मी त्यांना हाय हॅलो केल्यानंतर रोशनबद्दल विचारलं तेव्हा रोशनची आई मला विचारू लागली की तू कोण आहेस? मी त्यांना सांगितलं, काकी मी रीना बोलते, मला रोशनसोबत बोलायचं आहे.
तेव्हा रोशनची आई बोलू लागली, बेटा रोशन तर 3 दिवसांपूर्वीच मुंबईला निघून गेला आहे आणि आज त्याची दुबईची फ्लाईट होती. आता तर तो दुबईला पोहोचला देखील असेल. मी रोशनच्या आईला विचारलं, रोशन दुबईला का गेला आहे? त्याने तर मला याबद्दल काही सांगितलं नाही की मी दुबईला जाणार आहे. मग अचानक असा तो दुबईला कसं काय गेला? काही महत्त्वाचं काम होतं का? तेव्हा रोशनची आई मला बोलू लागली, रोशन 5 वर्षांसाठी दुबईला नोकरी करायला गेला आहे. ती बातमी ऐकून मला तर खूप मोठा धक्का बसला. रोशन माझ्यासोबत इतकं मोठं खोटं बोलला होता की मी माझ्या घरातल्यांना मनवण्याचा प्रयत्न करत आहे. जसं माझ्या घरातले आपल्या लग्नासाठी तयार होतील, मी त्यांना घेऊन तुझ्या घरी येईन आणि मग आपण लगेच लग्न करू. परंतु तिकडे रोशन तर दुबईला जाण्याची तयारी करत होता, त्यामुळेच तो टाळाटाळ करत होता. रोशनने माझ्या प्रेमाचा अपमान केला होता. मी माझ्या आईला आणि माझ्या भावाला काय तोंड दाखवणार होते? हाच विचार करून करून मला खूपच भीती वाटत होती. कारण की दादाने तर त्याचा तो मित्र ज्याच्यासोबत तो माझं आधी लग्न लावून देणार होता त्याला देखील नकार दिला होता. मी आता रोशनच्या त्या फसवणुकीला आठवून दिवस रात्र फक्त रडत होते, कारण की माझ्याजवळ आता रडण्यापलीकडे दुसरा काहीच पर्याय नव्हता. दादाने तर माझं शिक्षण देखील बंद केलं होतं आणि माझं घरातून बाहेर निघणं देखील कायमचं बंद केलं होतं, कारण की मी रोशनला नेहमीच हॉटेल आणि कॅफेमध्ये वगैरे भेटायची. त्यामुळे दादाला या असल्या गोष्टी अजिबात आवडत नव्हत्या. त्यामुळे त्याने माझं घरातून बाहेर निघणं बंद केलं. मी रोशनबद्दल आता आईला सांगणारच होते की इतक्यातच शेजारच्या एका बाईकडून आईला समजलं की नंदाचा मुलगा तर दुबईला नोकरी करायला गेला आहे. नंदा रोशनच्या आईचं नाव होतं. रोशनच्या आईला आई चांगल्या प्रकारे ओळखत होती. आई माझ्याजवळ त्याच वेळेला आली आणि बोलू लागली, ती शेजारची बाई मला काय सांगून गेली? मी आईला सर्व काही सांगितलं की हो आई, रोशन हा देश सोडून इथून निघून गेला आहे. त्याने माझी खूप मोठी फसवणूक केली आहे. मला माहीत नव्हतं की रोशन माझ्यासोबत लग्न करणार नाही. रोशनने मला खूप सारी वचनं दिली होती आणि मी ती सर्व वचनं खरी मानली होती. आता तुम्हा लोकांची जिथे कुठे मर्जी असेल तिथे मी लग्न करायला तयार आहे. आईने माझ्या कानाखाली एक जोरदार लगावली आणि बोलू लागली, तू त्या धोकेबाज माणसासाठी माझी आणि तुझ्या भावाची इज्जत मातीला मिळवली आहेस. तू आम्हा दोघांच्या इज्जतीबद्दल अजिबातच विचार केला नाहीस. या विधवा बाईचा तरी जरासा विचार करायचा की मी या परिसरात कशी माझी मान वर करून चालणार. आता तर सर्वांना समजलं आहे की तुझ्यासाठी रोशनच्या घरून 1-2 दिवसात मागणी येणार आहे. आता मी काय उत्तर देणार? कुठेही तोंड वर करून बोलण्याचं लायकीचं ठेवलं नाहीस तू आम्हाला. ज्या प्रकारे तू आमची आणि स्वतःची बदनामी केली आहेस, आता कुठूनही तुझ्यासाठी स्थळ येणार नाहीत. आता बसून राहा पूर्ण आयुष्य अशीच बिनलग्नाची.
आता जेव्हा तुझ्या भावाला समजेल की रोशन हा देश सोडून गेला आहे तेव्हा माहीत नाही काय होणार, कारण की माझ्या बोलण्यावरच तो तुझ्या लग्नासाठी तयार झाला होता. आता मी त्याला काय उत्तर देणार? आईचं ते बोलणं ऐकून मला दादाची खूपच भीती वाटू लागली, कारण की माझा भाऊ आधीपासूनच खूपच रागीट आणि शिस्तीचा होता. त्याला हे लग्न मान्यच नव्हतं. आईने त्याला सांगितलं होतं की जशी रीनाची इच्छा आहे तसंच कर, आपण यावर काय करू शकतो, ती तिची पसंत आहे, त्यामुळे आपल्याला तिचं त्याच्यासोबत लग्न लावून द्यावं लागेल. आपल्याला तिचं लग्न तर लावून द्यायचं आहे, मग जिथे आपली इच्छा नसली तरी हिची जिथे इच्छा आहे तिथेच तिचं लग्न लावून देऊया. परंतु आता काहीच होऊ शकत नव्हतं. दादाचा तो राग मला सहन करायचाच होता. संध्याकाळी जसा दादा घरी आला तेव्हा माझं हृदय जोरजोरात धडधडत होतं की आई तर याला आता सर्व काही सांगेल. दादाने येताच आईकडून जेवण मागितलं, कारण की तो माझ्यासोबत बोलत नव्हता. जेव्हापासून त्याने रोशनसोबत लग्न करायला परवानगी दिली होती तेव्हापासून तो माझ्याशी काहीच बोलत नव्हता. फक्त एवढाच बोलायचा की लवकर रोशनला बोलाव, तो इथे आल्यावर तुझं त्याच्यासोबत लग्न लावून देईन आणि मग तू इथून निघून जा. माझा तुझ्यासोबत कोणताच संबंध नाही. आपल्या दोघांमध्ये जे काही नातं होतं ते आजपासून संपलं आहे. त्याने माझ्याशी बोलणं अगदीच बंद केलं होतं. आईने जसं जेवणाचं ताट दादासमोर ठेवलं आणि जेवणाचं ताट ठेवताच आईने तिचं बोलणं सुरू केलं. आई बोलू लागली, रीनासाठी आता दुसरं स्थळ बघायला सुरुवात कर. इतकंच बोलता दादाने आईला विचारलं, का रोशन नाही येणार? आई बोलू लागली, नाही बेटा, तो तर हा देश सोडून पळून गेला आहे. हे ऐकताच दादा रागाने लालबुंद झाला आणि त्याच वेळेला त्याने जेवणाचं ते ताट ढकलून दिलं. तेव्हा मी खूपच घाबरले. दादा बोलत होता, मला तर पहिल्या दिवसापासूनच हे माहीत होतं की तो मुलगा ठीक नाही, परंतु तुम्ही लोकांनी माझं काहीच ऐकलं नाही. मी माझ्या मित्रासोबत जेव्हा हिचं लग्न लावून देणार होतो तेव्हा तुम्ही ऐकलं नाहीत. आता माझा तुमच्यासोबत काहीच संबंध नाही. जिथे तुम्हाला पाहिजे तिथे तुम्ही लग्न करा. आता मी या भानगडीत पडणारच नाही, काहीच बोलणार नाही. दादा रागाने त्याच वेळेला घराच्या बाहेर निघून गेला. आई देखील रडू लागली की माझ्यामुळे दादा खूपच रागावला आणि तो जेवला देखील नाही. मी देखील दरवाजा बंद करून त्या दिवशी अश्रूंच्या नदी वाहिल्या. जितकं मी रडू शकत होते, जितक्या मी प्रार्थना करू शकत होते, तितके प्रार्थना मी देवाकडे करत होते की देवा, माझ्यासाठी कोणतंही एक स्थळ पाठवून दे आणि माझं लग्न होऊन मी या घरातून बाहेर निघावी, कारण की मी आता माझ्या आईवर आणि दादावर दोघांवरही ओझं झाले होते. ते लोक मला त्यांची जबाबदारी नाही तर ओझं समजूनच त्यांच्या डोक्यावरून खाली उतरवण्याचा प्रयत्न करत होते. माझ्याकडून चूक झाली होती की मी रोशनला पसंत केलं होतं, परंतु माझ्याकडून कोणता गुन्हा तर झाला नव्हता ना, याची शिक्षा हे लोक मला इतकी मोठी देत होते की माझ्यापासून सगळे संबंध तोडणार होते. आमच्या घरातलं वातावरण आता खूपच बदललं होतं. दादा आणि आईच्या चेहऱ्यावर एकदम शांतता होती.
त्यांचा देखील काहीच दोष नव्हता, कारण की माझ्यामुळे त्यांची आमच्या परिसरात आणि सोबतच नातेवाईकांमध्ये खूपच बदनामी झाली होती. मी दिवस रात्र रडायचे. एके दिवशी आमच्या दरवाजावर एक भिकारी आला. तो येताच जेवण मागू लागला. मी माझ्यासाठी जेवणाचं ताट आता समोरच ठेवलं होतं की इतक्यातच त्या भिकाऱ्याचे शब्द ऐकून ते जेवण देण्यासाठी मी त्या भिकाऱ्याकडे गेले. मी विचार केला, कदाचित माझ्या या कृत्यामुळे देव माझ्यावर खुश होईल आणि माझ्यासाठी कोणतं तरी स्थळ पाठवेल. मी त्या भिकाऱ्याला म्हणाले, जो खूपच सुंदर आणि तरुण होता. मी म्हणाले, भिकारी, हे जेवण जेव आणि माझ्यासाठी प्रार्थना कर की देवाने माझी प्रार्थना स्वीकारावी. तो मला म्हणाला की तू माझ्यासारख्या उपाशी माणसाला जेवण देतेस, देव नक्कीच तुझी प्रार्थना स्वीकारेल. मी 3 दिवसापासून उपाशी आहे, देव तुझी प्रार्थना नक्कीच स्वीकारेल. मी त्या भिकाऱ्यासोबत आता दारापाशी बोलतच होते, इतक्यातच आमच्या परिसरातील एक मुलगी, जिच्यासोबत मी माझ्या मनातलं सर्व काही शेअर करायचे, ती समोरच त्यांच्या दाराच्या इथे उभी राहून भाजीवाल्याकडून भाजी घेत होती. मला त्या भिकाऱ्यासोबत बोलताना पाहून ती लगेच माझ्याजवळ आली आणि बोलू लागली, रीना, काय झालं, काय बोलतेस? त्यावर मी म्हणाले, काही नाही ग शिल्पा, फक्त या भिकाऱ्याकडून प्रार्थना करून घेत आहे की देवाने लवकरात लवकर माझी प्रार्थना स्वीकारावी. शिल्पाला माझ्याबद्दल आणि रोशनबद्दल सर्व काही माहीत होतं आणि तिला माझ्या घरातलं वातावरण कसं आहे हे देखील सगळं काही ठाऊक होतं. शिल्पाला माझा भाऊ खूप आवडायचा आणि माझ्या भावासोबत ती लग्न करू इच्छित होती. त्यामुळेच ती आमच्या घरी जास्तीत जास्त वेळ ये जा करायची. आईसोबत तर तिचं इतकं काही खास जमायचं नाही, कारण की आईला शिल्पा अजिबात पसंत नव्हती. परंतु शिल्पा नेहमीच माझ्याजवळ बसायला यायची, जेणेकरून कोणत्या ना कोणत्या बहाण्याने ती दादाला पाहू शकेल. भिकारी जेव्हा तिथून निघून गेला तेव्हा शिल्पा मला बोलू लागली, रीना, काय विचार करतेस? मी शिल्पाला म्हणाले, यार शिल्पा, हाच विचार करते की देवाने या भिकाऱ्याची प्रार्थना स्वीकारावी. शिल्पा बोलू लागली, देव या भिकाऱ्याची प्रार्थना का स्वीकार करणार नाही? हा भिकारी तर आहेच इतका सुंदर, किती सुंदर आणि तरुण भिकारी आहे. तुला माहीत आहे रीना, परिसरातील अर्ध्या मुली तर याला पाहण्यासाठी याला भीक देतात. हा भिकारी प्रत्येक रविवारी आपल्या परिसरात एक चक्कर मारतो आणि सगळ्या मुली त्याच्याकडे पाहत बसतात. मी शिल्पाला म्हणाले की सगळ्या मुली त्या भिकाऱ्याला पाहतात कारण की तो दिसायला सुंदर आहे, पण कोणीही त्या भिकाऱ्यासोबत लग्न तर करणार नाही ना, कारण की आहे तर तो भिकारीच. कोणीही मुलगी एखाद्या भिकाऱ्यासोबत लग्न का बरं करेल? आम्ही दोघी एकमेकींसोबत बोलतच होतो की इतक्यातच भाऊ बाईकवरून आला आणि आम्हाला दाराजवळ उभा असलेला पाहून रागावू लागला. मी माझ्या घरात आले आणि शिल्पा देखील दादाला पाहत पाहत तिच्या घरी निघून गेली. दादा मला बोलू लागला, याच्यापुढे कधीही मला अशी दारापाशी उभी दिसलीस तर माझ्यापेक्षा वाईट कोणीही नसेल. मी दादाला म्हणाले, ठीक आहे दादा, मी फक्त भिकाऱ्याला भीक देत होते. तेवढ्यात शिल्पाने मला थांबवलं. दादा येताच आईसोबत काहीतरी बोलू लागला. मी खूप प्रयत्न केला की त्यांचं ते बोलणं ऐकावं की आई आणि दादामध्ये नेमकं काय बोलणं होतंय, परंतु ते दोघं इतक्या हळू आवाजात बोलत होते की माझ्या कानापर्यंत त्यांचा कोणताच आवाज ऐकू येत नव्हता.
दादा येताच आईसोबत काहीतरी बोलू लागला. मी खूप प्रयत्न केला की त्यांचं ते बोलणं ऐकावं की आई आणि दादामध्ये नेमकं काय बोलणं होतंय, परंतु ते दोघं इतक्या हळू आवाजात बोलत होते की माझ्या कानापर्यंत कोणताच आवाज येत नव्हता, कारण की ते दोघे खोलीत आतमध्ये बसले होते आणि मी हॉलमध्ये उभी होते. मी मनातल्या मनात हा विचार करत होते की कदाचित भिकाऱ्याकडून जी प्रार्थना करून घेतली होती ती आता स्वीकारली जाणार आहे. मला पूर्णपणे खात्री होती की दादा आणि आईमध्ये माझ्या लग्नाबद्दल काहीतरी चर्चा चालू होती, नाहीतर आईला आणि दादाला याच्या आधी मी कधीही इतक्या हळू आवाजात बोलताना पाहिलं नव्हतं. मी मनातल्या मनात त्या भिकाऱ्याला आशीर्वाद देऊ लागले आणि पुढच्या रविवारची वाट पाहू लागले, कारण की मला सांगितलं होतं की तो भिकारी प्रत्येक रविवारी आपल्या परिसरात एक राऊंड मारतो. पूर्ण आठवडा याच विचारात निघून गेला की कधी तो भिकारी येईल आणि मी कधी त्याच्याकडून पुन्हा प्रार्थना करून घेईन. या वेळेला तर त्या भिकाऱ्यासाठी पूर्ण 500 रुपयाची नोट तयार ठेवली होती की मी त्याला ती 500 रुपयाची नोट देऊन त्याच्याकडून प्रार्थना करून घेईन. पुढच्या रविवारचा दिवस आला तेव्हा तो भिकारी आमच्या दारापर्यंत आलाच नाही. मी शिल्पाच्या घरी त्या भिकाऱ्याबद्दल विचारायला गेले, कारण की शिल्पाचं आणि माझं घर अगदी जवळच होतं. एकाच गलीत समोरासमोर आम्हा दोघींचं घर होतं. शिल्पा देखील त्याच वेळेला तिच्या अंगणात उभी राहून कपडे सुकवत होती. मी तिला म्हणाले, शिल्पा, तू तर बोलली होतीस की तो भिकारी प्रत्येक रविवारी येतो, मग आज का नाही आला? आज देखील रविवार आहे. शिल्पा हसून बोलू लागली, कदाचित असं वाटतं की परिसरातील इतर मुलींप्रमाणे तू देखील त्या भिकाऱ्याची दिवाणी झाली आहेस. तुझं देखील त्या भिकाऱ्यावर प्रेम जडलं आहे. मी म्हणाले, नाही वेडे, मला त्या भिकाऱ्याकडून प्रार्थना करून घ्यायची आहे. मागच्या रविवारी त्याच्याकडून प्रार्थना करून घेतली होती, ती पूर्ण झाली आहे. आता पुन्हा मला त्या भिकाऱ्याकडून प्रार्थना करून घ्यायची आहे. शिल्पा मला बोलू लागली की थोड्या वेळानंतर भिकारी नक्की येईल, तू वाट बघ. जसं मी शिल्पाच्या घरून निघाले तेव्हा शेजारच्या दारावर तो भिकारी बसला होता, जिथे 3 मुली अजून उभ्या होत्या. शिल्पाचं बोलणं अगदीच खरं होतं. परिसरातील सगळ्याच मुली त्या भिकाऱ्याच्या अगदी दिवाण्या झाल्या होत्या. मी तर पाहता क्षणी हैराण झाले की परिसरातील मुली त्या भिकाऱ्याच्या कसं काय दिवाण्या होऊ शकतात. मी पटापट माझ्या घरी गेले, कारण की मला विश्वास होता तो भिकारी प्रत्येक दारावर भीक मागायला नक्कीच येणार, त्यामुळे तो माझ्या दारावर देखील नक्कीच येईल. मी वाट पाहत उभी होते. तो भिकारी आमच्या दाराजवळ आला. मी त्याला पूर्ण 500 रुपयाची नोट दिली आणि बोलू लागले, मला तुमच्या प्रार्थनेवर विश्वास बसला आहे. आता तुम्ही माझ्यासाठी अजून प्रार्थना करा की माझं लवकरात लवकर लग्न व्हावं. तो भिकारी 500 रुपयाची नोट पाहून खुश झाला आणि माझ्यासाठी प्रार्थना करून तिथून निघून गेला आणि मी देखील त्याची ती प्रार्थना ऐकून खुश झाले. आता त्या भिकाऱ्याच्या प्रार्थनेनंतर आईचं आणि दादाचं वागणं माझ्यासोबत खूपसं ठीक झालं होतं. या गोष्टीला जवळपास 2 महिने निघून गेले, परंतु तो भिकारी आमच्या परिसरात आला नाही. मला खूपच काळजी वाटत होती की शेवटी तो भिकारी कुठे गेला आहे, ज्याच्या प्रार्थना इतक्या गुणकारी होत्या. मी शिल्पाला भिकाऱ्याबद्दल नेहमीच विचारायचे, तेव्हा ती बोलायची, यार तू एकटीच नाहीस, तर परिसरातील सगळ्याच मुली टेन्शनमध्ये आहेत की देव करो आणि तो भिकारी आपल्याला दिसावा. शिल्पाला तर मस्ती करण्याची सवय होती, त्यामुळे ती जेव्हा कधी बोलायची तेव्हा मस्ती मस्तीत बोलायला सुरुवात करायची. एके दिवशी मी आईजवळ बसले होते, तेव्हा आई माझ्याकडे ही तक्रार करत होते की बेटा, आजकाल मी आणि तुझा भाऊ तुझ्या लग्नामुळे खूपच टेन्शनमध्ये आहोत.
जर त्यावेळेला तू ते स्थळ नाकारलं नसतंस तर आज अगदी आरामात आनंदात तुझं आयुष्य घालवत असतीस. आई ते बोलत होते की इतक्यातच भाऊ काही सामान घेऊन आईजवळ आला, ज्याच्यामध्ये एक लाल शालू आणि मिठाईचे काही बॉक्स होते. ते सर्व सामान पाहून मी हैराण झाले की दादा हा सर्व सामान घेऊन का आला आहे. आईला हे सांगत दादाने ते सामान आईजवळ दिलं की हा शालू लगेच तिला नेसायला सांग आणि हिला तयार कर, मी मुलगा पाहिला आहे, थोड्या वेळातच तो लग्नासाठी येतच असेल. आई दादाला हे बोलत बेडवरून उठून बसली की ठीक आहे बेटा, मी आत्ताच रीनाला तयार करते. तो मुलगा तयार झाला. ठीक आहे, चला चांगलं आहे की कुणासोबत तरी हिचं लग्न तर होत आहे, मी माझ्या जबाबदारीतून मुक्त होईन, तेव्हा देवाचे खूप खूप आभार मानेन. आई माझ्या हातात ती साडी देत बोलू लागली, जा बेटा, लगेच ही साडी नेसून घे. आता माझं लग्न कुणासोबत होणार होतं मला काहीच माहीत नव्हतं, कारण की हे सगळं विचारण्याचा अधिकार मी गमावून बसले होते. याआधी देखील मी एका स्थळाला नकार दिला होता, त्यामुळे त्याची खूप मोठी शिक्षा आम्ही भोगली होती. आता मी कोणत्याही स्थळासाठी नकार देऊ शकत नव्हते. मी तर आता हा विचार केला होता की आता दोन काय चार मुलांचा बाप जरी असला तरी देखील मी शांतपणे ते लग्न करेन. आई आणि दादा तर या लग्नामुळे खूप खुश होते, त्यामुळे मला असं वाटत होतं की कदाचित आधीपेक्षा चांगलं स्थळ दादा माझ्यासाठी घेऊन आला असेल. थोड्या वेळातच काही लोक आमच्या घरी आले, तेव्हा दादाने त्या पाहुण्यांचा पाहुणचार केला. आईने त्या लोकांसाठी जेवण बनवून ठेवलं होतं, कारण की ते लोक काही जास्त नव्हते, फक्त 8-10 लोकं असतील, ज्यामध्ये फक्त पुरुष होते, कोणीही स्त्री नव्हती. आईने मला असं साधारण तयार केलं. त्यानंतर दादा आणि आई मला त्यांच्यासमोर घेऊन गेले, जिथे माझा होणारा नवरा आणि बाकीचे पाहुणे बसलेले होते. फक्त भटजींचीच वाट पाहत होते. भटजी येताच आमचं लग्न झालं. मी एक नजर वर करून देखील माझ्या नवऱ्याला पाहिलं नव्हतं, कारण की जसा कसा होता. आता मला तो नवरा कबूल होता, जो नवरा मला माझी आई आणि भाऊ देणार होते. रोशनच्या फसवणुकीनंतर मी माझ्या आईला आणि दादाला कोणासाठीही नकार देण्याबद्दल विचार देखील करू शकत नव्हते. त्यावेळेला माझं लग्न होत होतं, त्यावेळेला मला रोशनची खूप आठवण येत होती, कारण की मी रोशनवर खूप प्रेम केलं होतं. मी माझं पूर्ण आयुष्य रोशनसोबत घालवण्याचे स्वप्न पाहिले होते. रोशनचं प्रेम भलेही खोटं होतं, परंतु माझं प्रेम अगदी खरं होतं. आज जर रोशनने माझ्यासोबत लग्न केलं असतं तर मी जगातली सर्वात नशिबान मुलगी आहे असं समजले असते. परंतु दुःख हे होतं की रोशन मला फसवून इथून पळून गेला होता. थोड्या वेळानंतर पंडित आले, ज्यांनी आमचं लग्न लावून दिलं. लग्न झाल्यानंतर सर्व पाहुणे निघून गेले, फक्त माझा नवरा तिथून गेला नाही. काही वेळानंतर आईने मला मिठी मारली आणि फक्त इतकंच म्हणाली की माझ्या मुली, मला माफ कर, मी तुझ्यासोबत चांगला व्यवहार केला नाही. मी आईला म्हणाले, आई, तुझी काहीच चूक नाही, जी काही चूक आहे ती माझीच आहे. मी माझ्या चुकीची शिक्षा भोगली आहे, तुला माफी मागायची काहीच गरज नाही. दादाच्या डोळ्यात देखील त्यावेळेला फक्त अश्रू दिसत होते, परंतु तो मला काहीच बोलत नव्हता.
मी दादाला म्हणाले, दादा, माझ्या मनात तुझ्याबद्दल काहीच राग नाही. शक्य असेल तर मला माफ कर. माझ्यामुळे तुम्ही दोघांनीही खूप अपमान सहन केला आहे. मला या गोष्टीचं खूपच वाईट वाटतंय. त्यानंतर काही वेळातच मला आणि माझ्या नवऱ्याला एका गाडीत बसवलं गेलं आणि गाडी चालू झाली. मला माहीत नव्हतं की ती गाडी कुठे जाणार होती, कारण की हळूहळू ती गाडी एका सुनसान जागेवर येऊन थांबली. मी हैराण झाले की ही गाडी इथे का थांबली आहे आणि आम्ही इथे का आलो आहोत. मी आता हा विचार करत होते की इतक्यातच माझा नवरा गाडीतून उतरला आणि मला देखील उतरायला सांगितलं. मी त्याच्या म्हणण्यानुसार गाडीतून उतरले तेव्हा तो मला एका झोपडीमध्ये घेऊन गेला, जिथे त्याने मला सांगितलं की हेच माझं घर आहे. हे ऐकून तर माझ्या पायाखालील जमीनच सरकून गेली की माझ्या आईने आणि माझ्या भावाने एका झोपडीमध्ये राहणाऱ्या मुलासोबत माझं लग्न लावून दिलं आहे. ते लोक मला इतके वैतागले होते. मी माझ्या नशिबावर रडत होते. त्या झोपडीमध्ये इतका जास्त अंधार होता की मला तिथे काहीच दिसत नव्हतं. थोड्या वेळातच माझा नवरा एक मेणबत्ती आणि माचीस घेऊन आला, जेणेकरून मेणबत्ती पेटवून तो त्या झोपडीमध्ये थोडा बहुत उजेड करू शकेल. जसं त्याने माचीसची काडी उजळवली आणि काडीने मेणबत्तीला आग लावली तेव्हा त्या खोलीमध्ये मंद प्रकाश आला. तेव्हा त्या भिकाऱ्याला पाहून तर माझा जीवच निघून गेला, कारण की तो तर तोच भिकारी होता जो आमच्या परिसरात नेहमीच यायचा, ज्याच्याकडून मी प्रार्थना करून घेतली होती की माझं लग्न लवकरात लवकर व्हावं. तोच भिकारी ज्याच्यावर आमच्या परिसरातील सगळ्या मुली मरत होत्या. मी त्याला पाहताच त्याला प्रश्न विचारला की तू माझा नवरा आहेस? तेव्हा तो बोलू लागला, हो, मी तुझा नवरा आहे. ज्या दिवशी तू माझ्याकडून प्रार्थना करून घेण्यासाठी मला तुझ्या दारापाशी थांबवलं होतंस, त्याच दिवशी तुझ्या भावाने आपल्या दोघांना पाहिलं होतं. तुझा भाऊ मला भिकारी नाही तर तुझा प्रियकर समजला. तो बोलू लागला की मी तुझ्यासाठी तिथे आलो होतो. तो तुला काहीच बोलला नाही, परंतु मला त्याने खूप जास्त मारलं आणि बोलू लागला, तुझी हिंमत कशी झाली आमच्या दारापर्यंत यायची? मी त्याला लाख समजावण्याचा प्रयत्न केला की मी एक भिकारी आहे, फक्त भीक मागायला आलो होतो, परंतु त्याला विश्वास बसला नाही. मला इतकं जास्त सुंदर असलेलं पाहून त्याला असंच वाटलं की मी तुझा प्रियकर आहे आणि वेश बदलून तुला इथे भेटायला आलो आहे. त्यानं माझं काहीच ऐकलं नाही आणि मग मला बोलू लागला की जर असं आहे तर तू माझ्या बहिणीसोबत लग्न कर. मी तुझ्या भावाला सांगितलं की तू तुझ्या बहिणीचं आयुष्य बर्बाद करू नकोस, मी भिकारी आहे, तू तुझ्या बहिणीचं लग्न माझ्यासारख्या भिकारी माणसासोबत लावून देऊ नकोस. परंतु तुझा भाऊ ऐकायला तयारच नव्हता आणि मला बोलू लागला, जर तू माझ्या बहिणीसोबत लग्न केलं नाहीस तर मी तुला आणि माझ्या बहिणीला दोघांनाही मारून टाकेन. मी फक्त तुझा जीव वाचवण्यासाठी तुझ्यासोबत लग्न केलं आहे. मी त्या भिकाऱ्याचे म्हणजेच माझ्या नवऱ्याचे आभार मानले की त्याने माझा जीव वाचवण्यासाठी माझ्यासोबत लग्न केलं आणि माझ्याबद्दल इतका काही विचार केला. त्यानंतर मी त्या भिकाऱ्यालाच माझं सर्व काही समजलं होतं. त्याच्या घराला मी चांगल्या पद्धतीने सावरलं आणि आता जे काही होतं ते माझ्यासाठी फक्त हाच भिकारी होता, कारण की हाच माझा नवरा होता. मी आता विचार केला होता की मी आयुष्यात परत कधीही माझ्या आईकडे भावाकडे परत जाणार नाही.
काही दिवसानंतर आई आणि माझा भाऊ मला भेटण्यासाठी माझ्या घरी आले होते. मला झोपडीत पाहून आईचे आणि दादाचे दोघांचेही डोळे भरून आले होते. माझ्या घरामध्ये कोणती सुविधा उपलब्ध नव्हती. एक कच्ची खोली होती जी खूपच जुनी होती. आईला आणि दादाला जाणवलं की मी त्या झोपडीमध्ये राहू शकत नाही आणि त्यांच्याकडून खूप मोठी चूक झाली आहे माझं लग्न त्या भिकाऱ्यासोबत लावून देऊन. आईने पुन्हा मला तिच्यासोबत येण्यासाठी सांगितलं की तुला मी इथे राहू देणार नाही. मला माहीत नव्हतं की तुझं लग्न एका भिकाऱ्यासोबत लावून दिलं आहे. तू माझ्यासोबत पुन्हा परत घरी चल. मी आईला नकार दिला. आता जसं कसं आहे हेच माझं घर आहे. मी माझ्या नवऱ्यासोबत इथेच राहीन, इथून कुठेही जाणार नाही. ही झोपडी कच्ची का असेना, परंतु याच्यामध्ये खूपच शांतता आहे. हे माझं स्वतःचं घर आहे. दादा तर एका भिकाऱ्याला देखील माझा प्रियकर समजला होता. दादाला तर माझ्यावर अजिबातच विश्वास नव्हता. मग मी तुमच्यासोबत परत का येऊ? आई आणि दादा दोघेही माझ्याकडून माफी मागत होते, परंतु मी आता माझ्या घरामध्ये खूप खुश होते. आई आणि दादा पुन्हा परत निघून गेले तेव्हा माझ्या नवऱ्याने माझे आभार मानले की तू माझ्यासोबत या गरीब खाण्यात देखील खुश आहेस. मी खूप जास्त खुश आहे. माझा नवरा बोलत होता की मी खूपच नशीबवान आहे की तुझ्यासारखी बायको मला मिळाली आहे. आम्हा दोघांचे लग्न भले एका गैरसमजुतीमुळे झालं आहे, परंतु आम्ही दोघं एकमेकांसोबत खूप जास्त खुश होतो. एके दिवशी माझा नवरा कामासाठी बाहेर गेला होता. मी घरामध्ये कचरा काढत होते. मला बाहेरून कुणाचा तरी आवाज आला की मी 3 दिवसांचा उपाशी आहे, मला जेवण द्या. माझ्या घरामध्ये तर त्यावेळेला काहीच शिल्लक नव्हतं, कारण की माझा नवरा तर स्वतः लग्नाच्या आधी भिकारी होता. परंतु लग्नानंतर त्याने भीक मागणं सोडून दिलं आणि काम करायला, मजुरी करायला सुरुवात केली होती, कारण की त्याला माहीत होतं की त्याचं अशा प्रकारे भीक मागणं मला अजिबातच आवडणार नाही. त्यामुळे त्याने आता मजुरी करायला सुरुवात केली होती. त्याच्या त्या काम करण्यामुळे मी खूपच खुश होते. आता आमची परिस्थिती देखील सुधारत होती, कारण की माझा नवरा अगदी मन लावून कष्ट करत होता आणि मला खुश ठेवण्याचा प्रयत्न करत होता. जसं मी त्या भिकाऱ्याचा आवाज ऐकला, मी त्याच वेळेला किचनमध्ये गेले की काहीतरी खायला मिळालं तर मी त्या भिकाऱ्याला जाऊन देईन. त्या स्वयंपाकघरात आणखी तर काही नव्हतं, फक्त रात्रीचा शिल्लक थोडा भात होता. मी तो प्लेटमध्ये टाकला आणि त्या भिकाऱ्याला देण्यासाठी त्याच्याजवळ गेले. पडदा बाजूला केला तेव्हा हे पाहून माझा जीवच निघून गेला, कारण की तो भिकारी दुसरा तिसरा कोणी नाही तर रोशनच होता. रोशनला अशा प्रकारे पाहून मी खूप जास्त हैराण झाले. रोशनने जेव्हा माझ्याकडे पाहिलं तेव्हा त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि तो माझ्या पायावर पडला. तो माझ्याकडून माफी मागत होता की रीना, मला माफ, मी तुझा गुन्हेगार आहे. तुला फसवल्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचलो आहे. नक्कीच हे तुझ्या शिव्या शापांचे परिणाम आहेत ज्याने मला बर्बाद केलं आहे. मी रोशनचं कोणतंच बोलणं ऐकायला तयार नव्हते. मी त्याच वेळेला दरवाजा बंद केला आणि स्वतः घरात आले. मला विश्वास बसत नव्हता की रोशन या अवस्थेत कसं काय पोहोचला. मला त्याची कहाणी ऐकायची तर होती, परंतु मला त्याच्यासोबत अजिबात बोलायचं नव्हतं, कारण की मला रोशनचा खूपच राग आला होता. परंतु मला त्याच्या त्या अवस्थेवर वाईट नक्कीच वाटत होतं.
रोशनने खूप वेळपर्यंत माझ्या घराचा दरवाजा वाजवला होता की रीना, एकदा तरी दार उघड आणि मला माफ कर. जोपर्यंत तू मला माफ करणार नाहीस मी इथून जाणार नाही. इतक्यातच माझा नवरा देखील घरी आला. त्याने रोशनला असं दारावर टकटक करताना पाहून त्याला विचारलं की दादा, तू कोण आहेस, का आमच्या दारावर बसला आहेस? रोशनने त्याला सर्व हकीकत सांगितली की मी रीनाकडून माफी मागू इच्छितो, मी तिचा गुन्हेगार आहे. माझा नवरा घरात आला आणि मला विचारू लागला, हा मुलगा कोण आहे? मी सर्व काही खरं खरं माझ्या नवऱ्याला सांगितलं की हा तोच मुलगा आहे ज्यामुळे माझं आयुष्य बर्बाद झालं आहे. जर ह्याने मला फसवलं नसतं तर आज मी तितकी कठीण परिस्थिती माझ्या भावाच्या घरात घालवली नसती. मी किती त्रास आणि किती टोमणे सहन केले आहेत केवळ आणि केवळ याच्यामुळेच, हे फक्त माझं मलाच माहीत. मी याला कधीही माफ करणार नाही. माझा नवरा मला बोलू लागला की तुला रोशनला माफ करायला पाहिजे, कारण की जर रोशनने असं केलं नसतं तर कदाचित आपण कधीच एकत्र आलो नसतो. जर तुझ्या मनात माझ्याबद्दल जरा देखील जागा असेल तर तुला रोशनला माफ करायला लागेल. मी माझ्या नवऱ्याच्या सांगण्यानुसार रोशनला माफ केलं आणि रोशन तिथून निघून गेला. त्यानंतर मी माझ्या नवऱ्यासोबत खूपच आनंदाने आयुष्य घालवू लागले. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.